नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ज्ञानराधा हा विषय परत घेऊन आलो आहे आणि ज्ञानराधाच्या संदर्भातून आता काही स्पष्टीकरण देण्याची गरज आहे, कारण की ज्ञानराधाचा प्रवास ज्या पद्धतीने चालू आहे आणि ज्ञानराधा हा विषय जेवढा जटिल आणि जेवढा क्लिष्ट आहे ते सगळ्या गोष्टी मांडणं हे आता काळाची गरज झालेली, कारण की तुमचा इंटरेस्ट आता हळूहळू ज्ञानराधामध्ये कमी होत चालला आहे. ज्या पद्धतीनं सुरुवातीचा वेग होता, ज्या पद्धतीने सुरुवातीची परिस्थिती होती, तेव्हा खऱ्या अर्थानं ठेवीदार ज्या पद्धतीने पेटून उठला होता आणि सर्वसामान्य लोकांमध्ये एक <clears throat> प्रशासनाच्या विरोधात उभा टाकण्याची एक परिस्थिती निर्माण झाली होती आणि त्याच्यातला बराचसा टप्पा आम्ही पूर्ण केला, आम्ही त्याच्यावर यश मिळवलं. या सगळ्या गोष्टी जरी आमच्या खऱ्या असतील, कारण की अर्चना कुटेपर्यंत प्रशासनाला शेवटी अर्चना कुटेला 18 महिन्यानंतर का होत नाही पण अटक करावं लागलं, हे आपला संघर्षाचा परिणाम होता. पण खऱ्या अर्थानं आता संघर्ष वाढवावा लागेल. हा संघर्ष कशासाठी वाढवायचा, या संघर्षाच्या मागं भूमिका काय, या सगळ्या गोष्टीची चर्चा पुन्हा एकदा तुमच्यासोबत करण्याची माझी मानसिकता झाली आणि ती काळाची गरजसुद्धा आहे. वास्तविक स्वरूपात ज्या पद्धतीनं आजपर्यंत कोणत्याही मल्टीस्टेटला इतक्या जलद गतीनं या पटलावर येऊन अजून ठेपलेल्या नाहीत, कारण की BHRचं जर परिस्थिती बघितली तर गेल्या 12 वर्षापासून चाललेला तो संघर्ष आहे आणि हा संघर्षाचा काळ त्यांनी कशा पद्धतीनं ते आणि त्यावेळेस त्या BHRवर आम्ही जर त्याचा आढावा घेतला तर त्यावर कसल्याही खटले दाखल नव्हते. फक्त शासनाने ती गोष्ट लक्षात आली होती आणि शासनाच्या गोष्ट लक्षात आल्यामुळं ती अवसायनात निघाली, म्हणून त्या गोष्टीची जी जी परिस्थिती निर्माण झाली. परंतु गेल्या 12 वर्षापासून BHRचे प्रश्न अजूनही निकालेले नाही आहेत. BHRवर जेव्हा व्यावसायिक नेमला गेला त्याला जवळपास 6 ते 7 वर्षाचा कार्यकाल लागला. त्यापेक्षा कितीतरी वेगानं आपण या सगळ्या गोष्टीचा संघर्ष निर्माण करून आम्ही यश मिळवलेलं आहे आणि खऱ्या अर्थानं ज्या गोष्टी आम्ही केल्या त्या गोष्टीला मानणंही गरजेचं आहे. पण या सगळ्या गोष्टी करताना आम्हाला संघर्ष करावा लागला, ही गोष्ट आम्ही विसरता कामा नये. कारण की कोणतीही गोष्ट उठावाने, आवाजाने, मोर्चांनी जेवढ्या स्पष्टपणे या गोष्टींचा परिणाम सामाजिक घटकांवर पडतो आणि प्रशासन याची दखल घेतं ना, त्याची ही पावती आहे. पण मात्र काय झालं आता की प्रत्येकाने ज्या पद्धतीनं प्रत्येकाला अनुभव येत गेले आणि ज्या पद्धतीने पळत गेली, त्यामुळं सर्वसामान्य लोक आता विचार करतायत की ठीक आहे, या सगळ्या गोष्टी जरी खऱ्या असतील तर आता पुढचं काय करायचं. तर खऱ्या अर्थानं आता पुढच्या भूमिका हे आम्हाला रेखाटणं गरजेचं आहे.
सगळ्या गोष्टी सोडा, आपल्या पद्धतीनं आपण कामाला लागू. कारण की कसं आहे की प्रत्येकाची वेगवेगळ्या पद्धतीची भूमिका होती आणि ती भूमिका आता संपलेली आहे. कारण की त्यांना ज्या पद्धतीने ज्या नियुक्त्या करण्यात आल्या होत्या आणि ज्या पद्धतीचं कार्य सोपवण्यात आले होतं त्या कामावर सगळं पाणी पडलं आहे. आणि त्यामुळं आता खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं जो कोणी या गोष्टीवर लक्ष घालील आणि खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थिती जपायची असेल आणि ज्ञानराधा या विषयात जर आम्हाला न्याय मिळवून घ्यायचा असेल तर आता प्रशासनिक दरबारात आम्हाला लढाईसाठी सज्ज झालं पाहिजे. कारण की अडचणी खूप आहेत. आतापर्यंत दुःखाची गोष्ट ही आहे की गेल्या 1.5 वर्षाच्या कार्यकालामध्ये व्यावसायिकांना फक्त 12 शाखाच ताब्यात घेता आल्या, म्हणजे 12 शाखेवर त्यांनी उघडल्या. बाकीच्या अजून हे 12 जरी म्हणलं तरी अजूनही 40 शाखांचं 41 शाखांचं काम बाकी आहे. आणि हे काम आपल्यालाच पुढं पुढं करणे, आपल्याला जलद गतीने या सगळ्या गोष्टी आता हळूहळू पटलावर आणणं गरजेचं आहे. आज जरी 40 लाखाच्या जवळपास याची वसुली झाली असेल या 12 शाखेतून जे काही सोनं मिळालं त्या पद्धतीनं त्या गोल्ड लोनवरच्या संदर्भातून ज्या काही प्रक्रिया करण्यात आल्या आणि त्याच्यातून 40 एक लाख रुपये आज शासन दरबारी आहेत आणि म्हणजे बँक ज्ञानराधाच्या व्यावसायिकांच्या खात्यावर आहेत. त्या DCCमधला जो खातं त्यांनी उघडलं त्या खात्यावर आहेत. पण त्यामुळं आज तुमच्या खूपशा गोष्टींवर उजाळा मिळण्यासारखी खूप मोठी मदत झालेली आहे. हे येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी जरी तुमच्या पटलावर आल्या असतील तरीही आम्हाला आता एक रूपरेषा आखून सर्वसामान्य माणसा म्हणजे ठेवीदारांनी आता पुढं आपली भूमिका अजून कटू करण्याची, कारण की पोलीस प्रशासनाच्या संदर्भातली लढाई आपण जिंकली. आता जे काही कोरम पूर्ण होतील न्यायिक विभागात त्यांच्यावर ज्या पद्धतीचे खटले सुरू व्हायचे ते सुरू होतील. पण दुसरी जी बाजू आहे ते अवसायनाच्या माध्यमातून ज्या पद्धतीच्या भूमिका आता आम्हाला आमच्या भूमिका स्पष्ट करायच्या आहेत. DDRच्या माध्यमातून म्हणजे समृद्ध जाधवांची जर बदली संभाजीनगरला झाली असेल तरी त्यांच्याकडला चार्ज काढावा यासाठी 3 महिने झालं प्रस्ताव हा सेंट्रल रजिस्ट्रारकडं पाठवण्यात आलेला आहे. कारण की जर हे सगळं जरी समृद्ध जाधवांची नियुक्तीची ह्याच्यासाठी झाली होती की ती बीडचे DDR होते आणि बीडचे DDR असल्यामुळे ह्या कामात वेग मिळेल, या कामात सुलभता होईल यासाठी दिलेला तो चार्ज होता. पण त्यांचा कार्यकाल बीडचा जो DDR म्हणून कार्यकाल होता 3-3.5 वर्षाचा तो पूर्ण झाला आणि त्यांना संभाजीनगरचं DDR म्हणून त्यांची बदली करण्यात आली. परंतु संभाजीनगरमधून जरी त्यांची ज्ञानराधाची शाखा असतील पण ज्या पद्धतीचा हेड ऑफिसचा कार्यभाग हा बीडमधून बसून आम्हाला करता येईल किंवा बीडमध्ये ज्या पद्धतीचे ऑपरेट करता येतील, कारण की बीडमध्ये ती जागा कुटेंचीच आहे, अर्चना कुटेंची का असेना पण ती कुटेंची आहे.
आणि संभाजीनगरमधून ते उंटावून शेळ्या राखण्यापेक्षा बीडमधल्या कामाला जर वेग आला आणि या सगळ्या गोष्टी जर पटलावर येत गेल्या ना, तर आमची जी लढाई आम्ही 50% जिंकलेली आहे, आता 50% आम्हाला जिंकायची आहे, त्यासाठी वेग आणता येईल. हा वेग आमच्या कार्यकुशलतेवर अवलंबून आहे. जर आम्ही आमच्या पद्धतीने कार्यकुशलतेच्या पद्धतीने जर आम्ही आमची लढाई या तांत्रिक मुद्द्यावर लढत राहिलो तर खऱ्या अर्थाने हे छोटे छोटे प्रश्न आहेत पण महत्त्वाचे आहेत. कारण की या महत्त्वाच्या प्रश्नावर जोपर्यंत हात घालणार नाही, जोपर्यंत या प्रश्नांना उजाळा मिळणार नाही, तोपर्यंत या प्रश्नांना निकाली काढता येणार नाही. पण त्यासाठी संघटित होण्याची गरज आहे. न्यायालयीन विभागात न्यायालयीन लढाई सुरूच राहणार आहे. ते वकिलांवर ते जबाबदाऱ्या बऱ्याच जणांनी सोपवून दिल्या आहेत, पण त्या जबाबदाऱ्या पाहत पाहत असताना या ज्या सगळ्या अवसायनाच्या असतील, प्रशासकाच्या भूमिका असतील, ह्याच्यावर कटाक्षानं लक्ष घालणं गरजेचं आहे. आणि ह्याच्यातूनच पुढं चालून ज्या पद्धतीचा वेग येईल आणि सामाजिक परिस्थितीमध्ये जो छोटा ठेवीदार आहे, जो मध्यम ठेवीदार आहे, त्याच्या ठेवी परत मिळण्यासाठी हा संघर्ष आम्हाला उभा करावा लागेल. त्यानंतरच मोठ्या ठेवीदारांचा प्रश्न खऱ्या अर्थानं निकाली लागेल. पण त्यासाठी तन आणि मन हे एकत्र आणणं गरजेचं आहे. धनाचं बघू, धन जेव्हा लागेल तेव्हा बघू, पण धनाची गरज पडणार नाही असं मला वाटतं. पण तन मन लावून ज्या काही अर्ज छोट्या छोट्या विषय आहेत, छोटे छोटे किरकोळ प्रश्न आहेत, ते प्रश्न हे अर्ज विनंत्यांनीच पार पडणार आहेत आणि या अर्ज विनंत्या लावून धरावं लागतील. आणि हे अर्ज विनंत्या जर लावून धरल्या तर 100% ज्या काही अडलेलं जे घोडं आहे ते घोडं आपल्याला व्यवस्थितपणे सोडवता येईल. त्यामुळं आपल्याला आपल्या कार्यक्षमतेतून आम्ही सज्ज झालं पाहिजे आणि जो आलेला एक जो प्रश्नांचा भडीमार आहे त्याला सोडवण्यासाठीच पुढं येणं गरजेचं आहे. यासाठी पुढील विषयामध्ये आपण अजून सखोल या गोष्टीवर चर्चा करूया. परंतु या सगळ्या गोष्टीसाठी तुमची पॉझिटिव्हनेस, तुमची तत्परता ही तेवढीच महत्त्वाची आहे. ही बाब लक्षात घेऊन सामाजिक प्रश्नांना किंवा ज्ञानराधाच्या प्रश्नांना आपल्याला कशा पद्धतीनं लवकरात लवकर संपुष्टात आणणं हे आपल्या काळाची गरज आहे. कारण की रात्र वैऱ्याची आहे. नमस्कार.